चिटकलं का आणि त्याच्यावर ब्लॅक कलर लावून टाकायचा.
मग आधी हे कर की दरवाजा एक सॅम्पल लावून.
एवढा भाग उडलं मोकळा असतो एवढा हे असं वक्राकारामध्ये उचलताना एवढा भाग मोकळा करतो वरती धरणाचा.
हा हा हा. हा.
बघ दिसतंय क्लिअर.
मोटो.
भैया, तुझी झाली का?
दिसतंय का बघ जरा मोबाईल मध्ये?
मी ना मोबाईल आणलेला.
बापू गेले.
काय पाहिजे?
क्लिअर दिसतंय का बघ, क्लिअर दिसतंय का बघ जरा. बापू.
युट्यूबला?
बापू हाय करा.
युट्यूबला होय?
कोण पाहिजे?
हम्म.
ते यार दरवाजा इकडे की इकडे.
Live दिसतंय.
पेंट ब्लॅक काढतो आणि असं चिटकवायचं त्याच्यावर, असं प्रत्येक ह्याच्यावर.
हा.
तिथं असं नुसतं इथं चिटकलं ना असं असं वाकलेलं असं.
निम्मा दरवाजा उघडा आहे की नाही?
आणि त्या काळं काढलंच नाही त्याच्यावर जरा निळे पाणी आतलं दिसतंय असं.
वरण आहेच की, वरण दिसतंय.
वरण आहेच की, पण निळे प्लेट मारणार.
म्हणजे आत- आत अरे कोण बघतोय मी?
बघते तुम्ही.
अरे मीच आहे ना बा. नाही जरा क्लॅरिटी कमी दिसते बरं का.
कशी क्लिअर का मी?
अडकायले.
आयला ही तर आयडिया असली तर अगोदरच केलं असतं ना. करायचंच होतं, एवढं दिमागात होतं तर मग ते लवकरच करायचं ना कलर.
काय?
हे.
हे आता असं म्हणून ते आणि आपल्या धरणाचा वक्रा करायचा आहे दरवाजा.
चार जण ऍड आहेत.
किती वाजले? 9:30 वाजले. हे कधी करणार हो? हे कधी आहे तुमचं?
हे बघ
बघायचं?
आम्ही उद्यापासून तुम्ही तयारीत राहा आम्ही कधी पण येऊ.
तिथं निश्चित बसलेलं.
सेंटरच्या तिथे त्यांच्याच गणपतीले का?
नाही, ह्यो आमचा आहे घरात.
त्यांच्या
कसं चिटकलं सगळे ते का स्टापलर नाही?
ते चिटकिवले आणि ह्यो मामांचा आहे.
तुला काल इथं अंगात गेलेलो का नाही?
मामांचा धोतर.
ते स्टॅपलर मारते का?
लांब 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 स्टापलर.
आम्ही नाही, स्टापलर नाही
स्टापलर आणि हे ग्लुगन.
पण ती पहिल्यांदा का मारते का ती स्टॅपलरच मारते आणि मग इकडे ग्लू.
ह्यो हे जो धोतर आहे का?
गणपती डोसक्यात सगळं स्टापलर.
स्टॅपलर माहित आहे की?
हे बघ, हे जो धोतर आहे का, हे निशिवले काल आणि फेटा आम्ही आज निशिवले.
भारी झालं. ग्लुगन न चिटकलंस का धोतर?
हो, सगळं.
हो सगळं. हे.
मी स्टॅपलर ह्याला मारले कापडाला असं.
कापडाला कापडाला मारले.
नाही, त्याची साईज कमी आहे.
तिला नाही.
पप्पू जरा बघू जरा मग हे.
Live होय.
हम्म.
मग तुम्ही परीक्षण कधी करणार?
आता परीक्षणच करायला आलोय आम्ही.
आता परीक्षण करायला आलोय आम्ही. आम्हाला आता काय फॉल्ट वाटला तर आम्ही लगेच रिजेक्ट करणार.
आता
नाही नाही नाही, ते थोडंसं कमी कर.
नाकारा रिजेक्ट करू एवढं.
मॅडम एक परतच बघ.
सध्या तरी कॉन्टेस्टंट कमी आहेत आहे ना.
किती स्पर्धक आहे त्याला?
तुला पकडून 99 बाबा.
मी 100 असेल.
शेपण पाठवून दिलं हे दादा हे पांढरं.
नाही नाही, काल आम्ही घेऊन आलो.
हा.
पण ते अगरबत्तीला दुसरं ठेवा, नाही तर त्याच्यावर
सगळ्याला डिश आणले ते, कुठल्या गोष्टीला असं नाही का तर व्हाईट कपडा आहे म्हणून मला पण माहिती आहे. घासून घासून जीव निघालो माझा.
हा, दोन झालं.
निघायचं पण नाही.
वर काय ठेवू नका, खाली लावा इकडं.
वर फक्त मूर्ती.
वर मूर्ती ठेवा, त्या दोन समय दोन्ही बाजूला ठेवा.
ब्लॅक कलर मारला का ना प्रॉपर सगळे चिपकलं
ह्या लाईटवाल्या.
बाकी फळं बिळ काय असतील ती पुढच्या स्टूल.
प्लेट आणलेत की मी छोटे छोटे.
तेच की ते सगळं पुढं.
हा, पण तेच की, पण पुढं जर जागा असली तर प्लेट काय पुढं कुठं करायचं हा पण विषय.
मागला बॅकग्राऊंड पण दिसत नाही त्यातनं.
खाली तर लय ठेवून नाही चालणार ना.
टेबल नाही दुसरा?
नाही ना, तो छोटा तसं नाही.
इन्व्हर्टर तर वर इकडं वडा.
हा?
4 दिवस.
अगं बाई.
सोडतो.
हो.
त्यापेक्षा ह्याच्यावर सोडायची ती पिन आहे का तुझ्याकडे ती प्रिंटरची? लगेच येते त्यांना. प्रिंटरची पिन आहे ना, त्याला उलट म्हणायचं मोबाईल मधून.
मोबाईल.
बघू.
ऍप मध्ये पण नाही जायला
आहे का पिन?
घरातच करतो.
जा जा पिन.
आता माझा मोबाईल.
अरे आमच्या मोबाईल
डायरेक्ट बोर्ड बोल.
तुझ्यातनं पण डायरेक्ट तुला.
पिन आणलं की मी.
पिन आता घरात आहे.
त्याला दे की भैया.
ते गावल का नाही काय माहित.
माझं हे माहिती. कारण मी त्या दिवशी कुठल्या तरी पिनानं बघितलं.
ब्लॅक काय टाकू? ब्लॅक.
ते काय विनाच झाले. इथले का आपली लय भारी दिसते बरं का किट.
हो.
खतरनाक दिसते.
प्युअर ब्लॅक टाकू.
ब्लॅक रस्टिंग टेक्स्चर असतात, ब्लॅक रस्टिंग.
स्टील.
मग तो होम थिएटर आणायचा होता दुसरा.
रस्टिंग.
स्पीकरवाला.
टेक्स्चर.
टेक्स्चर.
काय करा माहिती आहे का? चार कोपरे चार लाव.
तसंच पाहिजे होता मला.
म्हणजे लागतं या.
पण बघा ते दोन स्पीकर करतात.
ह्यो किचन मध्ये लावा.
हा?
आणि इथं दुसरा.
रस्टिंग.
अरे त्या दिवशी बघत होतो आम्ही मुंबईला. हा बा, असा आडवा स्पीकर असला खतरनाक वाटत.
रस्टिंग.
जे बे जावं आहे की निरातच आहे.
असा आडवा आहे आणि चारी बाजूला चार स्पीकर आहे.
ए आडवा स्पीकर पाहिजे तिथने.
टेक्स्चर.
फिरवा.
तुझा आहे ते.
जे ना माझा बोटच आहे.
तेच घेऊ उभा का आडवा काहीतरी मग.
त्यातला बघ तुला कुठला पाहिजे.
ते हे आहे. साऊंड बार.
आडवा आहे ना असं.
Sound bar.
हा.
हे बघ.
कसं काय फाटते मला काय कळना झालं.
मोबाईल आता बदला तुम्ही, आयफोन घेऊया.
कसली हे बघ.
मोबाईल नाही लाईव्ह आत्ता प्रॉब्लेम यायला लागला, पहिला येत नव्हता.
हे बघ.
चालतंय.
काहीतरी प्रॉब्लेम दाखवा ना त्याच्यात, बघा ना युट्यूबला चेक करा.
बघतोय आता.
पण ते आता तेवढं का नाही झालं जरा.
सगळ्या गोष्टीवर सोल्युशन.
हा एवढं झालं पाहिजे तेवढंच का नाही रे?
मी Live बोलू का? धरणावर कसं ते
हे मोठं आहे तेवढ्याच
हा बोला, हा बोला, हा
नको बाबा,
बसलं पाहिजे.
बोला की.
गाडी.
खुर्ची नुसती खुर्ची बसा की आणि बोला.
किंवा हवं तर एक फुल वाटलं तर ते कट करून चार ह्याच्यावर लावतो.
पलीकडे वाटायचं कट करून चार एकर लावून टाकायचं.
कसं वाटलं तुम्हाला?
हा बोला की, नुसती खुर्ची बसा.
तसं पण चालेल.
नाही गमजतं का इथं? मी स्वतःच्या Live कधी बोलत नाही.
ए भैया इथे बोलता जा.
बघू.
बोला की वहिनी, काय असते जरा.
बघा इथं तिथं भाजीपाला आहे.
हा, तिथूनच बोला. हा, बोला.
ना.
नुसतं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये घेणार नाही, फक्त बोला तुम्ही.
काय बोलू?
तेच किती एखादं सांगाय तुमच्या कसं कसं काय ते बोला तुम्ही पण तास. तुम्ही काय व्हिडिओमध्ये काय दिसणार नाही तुम्ही आता.
काहीच नाही माहिती. बोलणाऱ्यांना विचारा की.
हे काय आहेत की हे सगळे आले ते बघायला.
तर हे काय आहे, हे आपण जे टाकाऊ जे पुट्टा असतात ना त्यापासून हे बनवलेलं हे धरणाची प्रतिकृती आहे. आणि यात तुम्ही बघू शकता की यात जास्त मटेरियल तर काही यूज केलेलं नाही, म्हणजे असं इको फ्रेंडली सगळं मटेरियल आहे, त्यामुळे हे दिसताना पण भारी दिसतंय.
आणि ह्याची सर्विस
कॉस्ट काय एवढी काय नाही.
हा, कॉस्ट नाही, कॉस्ट जास्त नाही काय आलेली.
कॉस्ट ना, कारण त्यांचे सगळे इन्स्ट्रुमेंट घरात आहेत.
तर हे तुम्ही आता बघू शकता, इथं प्रिंटर आहे, इथं ब्लोअर आहे,
प्रिंटरच घरला आणलाय.
ही कल्पना कल्पना यांची.
ग्लू गन आहे.
ग्लू गन आहे.
संकल्पना कल्पना.
तेच की मग.
संकल्पना.
स्वीट मिनी कपलचे सर्वे ते स्वीट मिनी कपल अकाउंटचे सर्वे सर्वा माननीय.
माझं
ए कुठं
हा
तुला नको भैया झाला म्हणते.
हे आता काय लावायचं म्हटलं तर काय तर इंस्टाग्राम होता.
नाही.
बाबा.
सांग.